काय मग झालं का 31st? सध्या हाच प्रश्न प्रत्येक जण एकमेकांना विचारतो. 80च्या दशकातल्या लोकांचे 31stचे सेलिब्रेशन वेगळे असायचे. कॉलनीमध्ये सगळे मिळून 31 डिसेंबरची पार्टी करायचे. पार्टी म्हणजे काय तर कोणाच्या तरी घरी जमायचं, दंगा मस्ती करायची, भेंड्या खेळायच्या, ज्यांच्या घरी जमलोय त्यांच्या घरी काहीतरी मस्त खाण्याचा बेत करायचा. रात्री 12 वाजले की हॅपी न्यू इयरचा जल्लोष करायचा. झाली साजरी 31 डिसेंबरची पार्टी. पण आता काळ बदललाय, लोकांकडे पैसे आले आहेत आणि सोशल मीडियामुळे लोकांचे बाहेर निघणे कमी झाले आहे. त्यामुळे लोक आता घरी बसूनच सगळ्या ऑर्डर्स देत आहेत. अशातच ब्लिंकिटचे को फाउंडर अलबिंदर ढिंडसा यांनी ट्विटरवर 31 डिसेंबर रोजी लोकांनी काय काय खरेदी केलं याचा एक इंटरेस्टिंग डेटा शेअर केला आहे. यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की सगळ्यात मोठी ऑर्डर ब्लिंकिटवर कोलकाता शहरात झाली, ती तब्बल 64,988 रुपयांची होती. तसंच हैदराबादमध्ये एका व्यक्तीने तब्बल 2,500 रुपयांची टिप एका डिलिव्हरी पार्टनरला दिली. सगळ्यात जास्त टिप ही बेंगलोर शहरात दिली गेली, ती म्हणजे 1,79,735 रुपयांची. त्यांनी अजून एक डेटा शेअर केला आहे, ज्यामध्ये त्यांनी सांगितलंय की ब्लिंकिटवरून 31 डिसेंबर या एका दिवसात 1,22,356 कॉन्डम्स विकत घेतले गेले. तसेच 45,531 पाण्याच्या बॉटल्स देखील विकत घेतल्या गेल्या आणि 2,434 इनो देखील विकले गेले. तसेच पुरुषांच्या अंडरवेअर्स देखील खूप मोठ्या प्रमाणात विकल्या गेल्या असल्याचा डेटा देखील त्यांनी पोस्ट केला आहे. यामुळे 31 डिसेंबरला लोकांनी एन्जॉय केला असला तरी यामधून मोठा फायदा हा उद्योजकांचा झाला आहे. अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी Mic Testing Marathi ला फॉलो करायला विसरू नका.